आज आपण जाणून घेणार आहोत की अष्टलक्ष्मीचे मंदिर कोणत्या ठिकाणी आहेत आणि अष्टलक्ष्मी म्हणजे काय, अष्टलक्ष्मीचे 8 रूपे कोणते आहेत, कोणते कार्य करतात, ही सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अष्टलक्ष्मी कोणते मंदिर आणि कुठे आहेत? लक्ष्मी कोणाला नको असते? प्रत्येकाला आपल्या घरात अखंड लक्ष्मी राहावी हीच वाटत असते. जो तो आपल्या पद्धतीने लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय करत असतात. परंतु या लक्ष्मीची एकूण 8 रूपे आहेत हे फार थोडक्या लोकांना माहीत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या लक्ष्मीची पूजा केल्याने काय फळ मिळत असतं. धनलक्ष्मी, धन धान्य आणि संपत्ती देणारी म्हणजेच धनलक्ष्मी आहे. या लक्ष्मीला वैभव लक्ष्मी म्हणून ओळखलं जाते. या लक्ष्मीची आगमनाची वेळ सायंकाळी असते. आगमनाची वेळ सायंकाळी असते. आदिलक्ष्मी, आदिलक्ष्मीचे हे मूळ स्वरूप आहे. भगवान विष्णूंची सेवा करणारी हीच ती लक्ष्मी. आदि या शब्दाच्या या ठिकाणी अर्थ म्हणजे कधी न संपणारी. ध्यान लक्ष्मी, या लक्ष्मीच्या नावात तितकेच कार्यक्षेत्र आलेले आहे. ध्यान लक्ष्मीला 8 हात असून तिच्या हातात गदा आणि कमळाची 2 फुले असतात. एका हाताने ही देवी अभयमुद्रा दर्शविते तर दुसऱ्या हाताने भक्तांना आशीर्वाद देते. ध्येय लक्ष्मी, माणसाचे पेन्शन म्हणजेच वाढीचे काम लक्ष्मीचे हे रूप करते. कधी कधी आपल्या जवळ पैशाची किंवा धनधान्याची कमतरता असते. अशा वेळेस माणसाचे पेन्शन संपवतात, त्यावेळी याच लक्ष्मीची कृपाची गरज असते. गजलक्ष्मी, गजलक्ष्मी म्हणजे काय? भगवान इंद्राने गेलेले वैभव परत आणणाऱ्या या लक्ष्मीला वाहन लक्ष्मी म्हणून ओळखलं जातं. या लक्ष्मीला 4 हात असून तिच्या आसपास गज म्हणजेच हत्ती कमळाच्या पुष्पांची वृष्टी करत असतात. संतान लक्ष्मी, आपल्याला चांगली संतती असावी हे प्रत्येकाला वाटत असते. इच्छा पूर्ण करणारी लक्ष्मी म्हणजे संतान लक्ष्मी. या लक्ष्मीला 6 हात आहेत. तिच्याजवळ पाण्याचा कलश असून त्यात आंब्याची पाने असतात. जवळ एक श्रीफळ म्हणजेच नारळ असतं. तिच्याजवळ असलेल्या एका लहान बालकाच्या हातात कमळाचे फूल असतं.
विजयलक्ष्मी. आपल्याला कोणतेही कार्य केले तरी त्यात यश मिळत नाही, मिळाले नाही तर फायदा काय होणार? हातात घेतलेल्या कोणत्याही कामात विजय मिळावा असं प्रत्येकाला वाटतं. हा विजय देण्याचे कार्य विजयलक्ष्मी करत असते. विजयलक्ष्मीला 6 हात असून तिच्या हाती शंख चक्र असतो. हातामध्ये तलवार, पाश आणि ढाल देखील असते. विद्यालक्ष्मी. देवी सरस्वती प्रमाणे विद्या देण्याचे कार्य विद्या लक्ष्मी करते. या लक्ष्मीच्या नियमित पूजनाने 18 विद्या प्राप्त होतात. अष्टलक्ष्मीचे मंदिर कुठे आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. अष्टलक्ष्मीचे मंदिरे दिलकुलस नगर, हैदराबाद, आंध्र प्रदेश. अष्टलक्ष्मी मंदिर ह्युस्टन, टेक्सास, अमेरिका. अष्टलक्ष्मीचे मंदिर नॉर्थ हॉलिवूड, कॅलिफोर्निया, अमेरिका. अष्टलक्ष्मीचे मंदिर चेन्नई. अष्टलक्ष्मी मंदिर तेलंगणा. अशा ठिकाणी ह्या अष्टलक्ष्मींची रूपे आहेत. पण आपल्याला माहीतच नसतं की अष्टलक्ष्मी म्हणजे काय. आपण एकच लक्ष्मीची पूजा करते. माता लक्ष्मीचे 8 रूप हे वेगवेगळे कार्य दर्शवतात आणि वेगवेगळ्या पद्धतीने आपण जर माता लक्ष्मीची पूजा केली तर आपल्याला यश नक्कीच मिळत असतं. अशा प्रकारे या 8 लक्ष्मींचे कार्य आहेत. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.